Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
सर्व सेवा संस्थांनी आपलं काम वाढवलं पाहिजे, जिल्हा बँक मदत करेल. काम वाढवण्यासाठी स्वतःची जागा घेऊन हक्काची इमारत उभी करू. भविष्यात शेतकऱ्यांकडून त्यांनी पिकवलेलं उत्पन्न त्या ठिकाणी खरेदी करू शकतो. त्यासाठी जिल्हा बँक दोडामार्ग तालुक्यातील सर्व सेवा संस्थांना मदत करेल, असा शब्द जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी विकास सेवा सोसायटी संवाद कार्यक्रमावेळी दिला. दोडामार्ग येथील सुशीला हॉलमध्ये विकास सेवा सोसायटी सेवा संवाद कार्यक्रम पार पडला. यावेळी व्यासपीठावर अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हा बँकेचे संचालक गणपत देसाई, गजानन गावडे, महेश सारंग, जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे, क्षेत्र वसुली उपसरसंस्थापक दत्ताराम गावडे, कर्ज विभाग प्रमुख के.बी. वरक, संगणक संस्था प्रमुख वसंत हडकर, विकास अधिकारी संजय ठाकूर, तसेच संस्था अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, संस्था सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.